नमस्कार, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, तेजस मानसीला उठणं लावत असतो. आता मानसी पाटावर बसते आणि तेजस तिला उठणं लावतो. आता तेजस उठणं लावत असताना तेजस मानसीकडे अगदी प्रेमानेच पाहत असतो, तर मानसीही तेजसमध्ये. आता दोघंही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. सुनंदाताई त्या दोघांकडे पाहत असतात. त्या दोघांना असं आनंदात पाहून आणि एकमेकांमध्ये हरवलेलं पाहून सुनंदाताईंना खूप आनंद झालेला असतो, तर आभाही खुश असते. आता तेजस मानसीच्या हातांना उठणं लावतो, तर त्यानंतर मानसीच्या पायांना. आता ज्यावेळी मानसीच्या गालांना उठणं लावायची वेळ येते त्यावेळी आता आभा म्हणू लागते, मला एक कळत नाही आहे की दादा उठणं लावत आहे की हळद. तर सुनंदाताई म्हणतात, अगं असं समज की हळदच लावत आहे. लग्ना अगोदरची हळद लावायची राहून गेली होती ना, मग आता ती वेळ पूर्ण करून घेत आहेत. आता तेजस आणि मानसी एकमेकांमध्ये हरवूनच गेलेले असतात. तर त्यानंतर आता तेजस मानसीच्या गालांना उठणं लावायची ज्यावेळी वेळ येते त्यावेळी थोडा घाबरत असतो, त्याचे हात काही पुढे जात नसतात. तर आभा तेजसला म्हणू लागते, दादा अरे उठणंच तर लावायचं आहे आणि गालाला उठणं लावायला एवढा वेळ लागतोय का? असं म्हणत आता सुनंदाताई आणि आभा तेजसवर हसू लागतात. आता तेजस मानसीच्या गालांना उठणं लावतो, तर आता दोघंही अगदी प्रेमामध्ये हरवून गेलेले असतात. तर त्यानंतर सुनंदाताई त्यांना भानावर आणत म्हणतात, झालं आता उठणं लावून तर झालंच आहे, आता दोघांनी आंघोळी करा बघू. आता मात्र तेजसला असं वाटत असतं की एकत्रच आंघोळी करावी लागतील आणि म्हणूनच तेजस म्हणतो, नाही या मी एकटाच आंघोळ करणार. असं म्हणत तेजस टॉवेल घेतो आणि धावतच आंघोळीला निघून जातो. तर आता सुनंदाताई आणि आभा तेजसवर हसू लागतात. तर मानसी मनाशीच म्हणते, राष्ट्रहित मला माहीत आहे की तुम्हाला आपलं नातं मान्य नाही, परंतु राष्ट्रहित माझी पूर्ण खात्री आहे एक ना एक दिवस तुम्ही हे आपलं नातं नक्कीच मान्य कराल. आता मानसीचा तिच्या प्रेमावर, तिच्या नात्यावर पूर्ण विश्वास असतो. तिला खात्री असते की तेजस एक ना एक दिवस आपलं नातं नक्कीच स्वीकारेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सर्वांच्या नकळतच आता नीता ही सूरजला भेटण्यासाठी आलेली असते. आता तिथे गायत्री नाही, त्या संधीचा फायदा घेत आता नीता सूरजला भेटायला आलेली तर असते, परंतु सूरज मात्र दारूच्या नशेमध्ये असतो. आता सूरज बाहेर लोळत पडलेला असतो. ते पाहून नीताला तर धक्काच बसतो. नीता म्हणते, अरे बापरे, हे काय आहे यांचं, आज सणासुदीला आणि असे पडून आहेत. असं म्हणत आता नीता ही सूरजला उठवण्यासाठी पुढे जाते, परंतु ज्यावेळी नीता ही सूरजला उठवायला जाते त्यावेळी नीताच्या लक्षात येतं की सूरज दारू प्यायला आहे. आता नीता सूरजला उठवण्याचा प्रयत्न करते, परंतु सूरज काही उठत नाही. परंतु सूरजच्या हातातील दारूची बॉटल नीताच्या समोरच पडते. आता नीता रागानेच ती दारूची बॉटल हातात घेते आणि म्हणू लागते, तुझ्यामुळे आजचा हा माझा पाडवा खराब होत आहे. असं म्हणत आता नीता ती दारूची बॉटल फेकून देते आणि पुन्हा एकदा सूरजला उठवण्याचा प्रयत्न करते, परंतु सूरज काही उठत नाही. तर नीता विचार करत म्हणते की काय करू, आज पाडवा आहे आणि हे उठतही नाही आहेत, परंतु आता जर मला गायत्री वहिनींनी पाहिलं तर खूप मोठा तमाशा होईल. असं म्हणत ती सूरजला म्हणत असते, अहो उठा ना, गायत्री वहिनी येण्याअगोदर मला इथून जायचं आहे, आज पाडवा आहे, आपल्या दोघांच्या नात्याचा सण, उठा प्लीज. परंतु सूरज काही उठत नाही. आता कोणाचा तरी आवाज येतो, कुजबूज चालू असते. आता नीताला वाटतं की कदाचित गायत्रीच आली असावी आणि म्हणूनच नीता तिथून निघून जात असते. परंतु त्याचवेळी तेजस तिथे येतो आणि म्हणतो थांब. आता नीता घाबरून गेलेली असते. तिला वाटत असतं की कदाचित गायत्रीच आली असावी. नीता ज्यावेळी मागे वळून पाहते त्यावेळी तिथे तेजस असतो. तर नीता म्हणते, भाऊजी तुम्ही? मला तर वाटलं होतं गायत्री वहिनी. तर तेजस विचारतो, काय झालं, गायत्री वहिनींना एवढी घाबरतेस तू? तर नीता म्हणते, घाबरत नाही हो भाऊजी, परंतु कसं आहे ना, त्यांनी जर मला इथे पाहिलं तर मग त्यांची तळपायाची आग मस्तकात जाणार आणि मग सुरू होणार रामायण महाभारत. त्यापेक्षा असं म्हटलं की सणासुदीला रामायण महाभारत कशाला, त्यापेक्षा आपणच इथून निघून जावं आणि म्हणून जात होते. तर आता तेजस म्हणतो, का जातेस तू, आज पाडवा आहे ना? तर नीता म्हणते, हो भाऊजी आज पाडवा तर आहे, परंतु तुमचा भाऊ तर आडवाच आहे. तर आता ज्यावेळी तेजस मागे येऊन पाहतो त्यावेळी सूरज मात्र दारूच्या नशेत पडलेला असतो. तर आता नीता म्हणू लागते, भाऊजी अहो बघा ना, दारू प्यायली एवढी की उठतही नाही आहेत, त्यापेक्षा म्हटलं की इथून जावं. असं म्हणत नीता जात असते. त्याचवेळी तेजस नीताचा हात पकडतो आणि म्हणतो, वहिनी थांबा, आज पाडव्याचा सण आहे आणि अशा जाऊ नका, दादा नक्कीच उठणार आहे. तर आता नीता म्हणते, नाही हो भाऊजी, ते शक्यच नाही. तर आता तेजस म्हणतो, पाहायचं आहे का तुम्हाला, फक्त एक काम करा, मागे दूर राहा बघू, म्हणजे प्रेक्षक राहतात तसं. असं म्हणत नीताला लांब उभं राहायला सांगतो आणि म्हणतो, घाबरू नका, गायत्री वहिनी काही इथे येणार नाहीत. असं म्हणत आता तेजस सूरजच्या डोक्यावर पाणी ओतायला घेतो. तर त्याचवेळी नीता थांबवते आणि विचारते, भाऊजी अहो काय करत आहात तुम्ही? तर तेजस म्हणतो, काही नाही ग वहिनी, दिवाळीची पहिली अंघोळ अजून झालीच नाही आहे ना, अभ्यंग स्नान बाकीच आहे, म्हटलं तेच करून द्यावं त्याला. आणि हो, तसंही तुम्हाला उठणं लावता येणार नाही आहे, पण पहिली आंघोळ मात्र नक्कीच होईल. असं म्हणत आता तेजस श- नीताला शांत करतो आणि त्यानंतर आता एक बादली पाणी सूरजच्या डोक्यावर ओततो. आता मात्र सूरज भानावर येतो. सूरजची दारू उतरलेली असते. सूरज विचारतो, काय करतोयस तू हे? तर तेजस म्हणतो, काहीच नाही, दिवाळीची पहिली आंघोळ बाकी होती ना, तीच तर करून दिली आहे आणि आज पाडवा आहे आणि या तुला भेटण्यासाठी आलेत, ओळखतोयस ना यांना? तुझ्या सुखादुःखात तुला कधी कोणी तुझा अपमान केला किंवा तू कधी आनंदात असशील त्यावेळी नेहमीच यांची तुला साथ मिळत असते, ओळखतोयस ना? आता मात्र लगेच सूरज म्हणू लागतो, तू जा, तू आत्ताच्या आता इथून निघून जा. तेजस म्हणतो, का, आज पाडव्याचा सण आहे ना? तर सूरज म्हणतो, परंतु वहिनीनी पाहिलं तर?
तर तेजस म्हणतो, तसं काहीही होणार नाही आहे वहिनी, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात. आणि तेजस सूरजला म्हणू लागतो, तू जा आणि आत्ताच्या आत्ता फ्रेश होऊन ये. तर नीता लगेच तेजसकडे कपडे देते आणि म्हणू लागते, हे त्यांना घालायला सांगा. आता तेजस सूरजच्या हातामध्ये तो नवीन ड्रेस देतो आणि म्हणू लागतो, जा तयार होऊन ये. आता सूरज आतमध्ये निघालेला असतो. तेजस त्याला थांबवत म्हणतो, कुठे निघालायस? आतमध्ये जातोयस का? आता तू आतमध्ये जाणार, फ्रेश होणार, तयार होऊन येणार आणि एवढा छान तयार झालेला पाहून गायत्री वहिनी तुझ्या मागे मागे येणार आणि मनाशीच म्हणणार, आता हा प्रभूंचा राजबिंडा कुठे चाललाय तयार होऊन? आणि इथे गायत्री वहिनी येणार, नीता वहिनींना पाहणार आणि मग होणार तमाशा. अरे मी तुला काय म्हणालो आहे, इथे आईने एखादं टॉवेल वाळत टाकलं असणार, ते घे, फ्रेश हो आणि लगेच इथे ये. आता सूरज म्हणतो, बरं ठीक आहे. तर तेजस नीताला म्हणतो, वहिनी तुमचा पाडवा सेलिब्रेशन चालू देत, तोपर्यंत गायत्री वहिनी कुठे आहेत यावर मी लक्ष ठेवतो. असं म्हणत आता तेजस घरात निघून जातो. तर इकडे सूरज म्हणू लागतो, आज तेजस आणि मानसीचा पहिला पाडवा आहे, मी आलोचा तयार होऊन. असं म्हणत आता सूरज तयार होण्यासाठी निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सुनंदाताईंनी औक्षणाची तयारी केलेली असते, तर आभा रांगोळी काढत असते. आता त्याचवेळी तेजस घरात येतो. तर सुनंदाताई तेजसला आवाज देत म्हणतात, तेजस अरे औक्षणाची तयारी झाली आहे, आता मानसी तयार होऊन येईल आणि मग तू तिच्याकडून औक्षण करून घे. तेजस म्हणतो, औक्षण करून? तर आता सुनंदाताई म्हणतात की हो तेजस, आज पाडव्याचा सण आहे. तर आता सुनंदाताईंना तेजस म्हणतो, तुझा चिमणा आणि तुझी चिमणी आली आहेत, त्यांचा पाडव्याचा सण बाहेर चालूच आहे. आता हे ऐकल्यानंतर सुनंदाताईंना आनंद होतो आणि सुनंदाताई म्हणतात, अगं बाई म्हणजे नीता आली आहे का? तर तेजस म्हणतो की हो, नीता वहिनी आली आहे सूरज दादाचं औक्षण करायला. आता सुनंदाताई खूप खुश असतात. सुनंदाताई म्हणतात, बघ आज गायत्री तिला घरात घेत नाही तरीसुद्धा आज नीता आवडीने सूरजचं औक्षण करण्यासाठी इथे आली आहे. का तर नवरा बायकोचा सण आहे म्हणून. मुलींच्या आवडीनिवडी असतात, त्यांच्या हौसमौज असतात आणि आज मानसीची हौस असेल की तुला औक्षण करण्याची. आणि हो तेजस, आज असं तुझ्या हट्टापोटी मानसीला निराश करू नकोस, कारण मानसीची सुद्धा हौस आहे, तिला सुद्धा सण साजरे करायचे आहेत, तिला सुद्धा या पाडव्यानिमित्त तुला औक्षण करायचं आहे, त्यामुळे तेजस नाही म्हणू नकोस. आता तेजस आणि सुनंदाताईंचं बोलणं चालू असतं. आता त्याचवेळी मानसी तिथे आलेली असते. आता मानसी खूप छान तयार होऊन तिथे आलेली असते. आता मानसीला असं तयार होऊन आलेलं पाहताच तेजस मात्र भान हरपून मानसीकडे पाहत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता नीताही औक्षणाची तयारी करत असते. आता त्याचवेळी सूरज तयार होऊन येतो. नीता पाहते आणि म्हणू लागते, खरंच खूप छान दिसताय. तर सूरज नीताला म्हणतो, नीता अगं मी तुझ्याशी एवढा वाईट वागतोय, मी तुला घराबाहेर काढलं तरीसुद्धा तुला माझी काळजी का वाटत असते? तर आता नीता म्हणू लागते, कारण मला माहीत आहे ज्या सूरजने मला घराबाहेर काढलं ते सूरज माझे नव्हते, कारण ज्या सूरजवर मी मनापासून प्रेम केलं, ज्या सूरजसोबत मी लग्न केलं, ज्या सूरजसोबत आयुष्य घालवायचं ठरवलं ते सूरज ते नव्हते.
ते सूरज खूप बदलले होते, कारण हे सगळं गायत्री वहिनींमुळे होत होतं. गायत्री वहिनींमुळेच तुम्ही मला घराबाहेर काढलं. परंतु सूरज, ही वेळ नक्कीच निघून जाईल. मला खात्री आहे की मी ज्या सूरजवर प्रेम केलं, ज्या सूरजसोबत आयुष्य घालवायचं ठरवलं, ते सूरज पुन्हा एकदा त्या गायत्री वहिनींच्या विरोधात जाऊन मला मान सन्मानाने या घरात आणतील याची मला पूर्ण खात्री आहे. असं म्हणत आता नीता प्रभुनिवासकडे पाहत असते. तिला विश्वास असतो की एक ना एक दिवस या घरची सून म्हणून मी नक्कीच या घरात प्रवेश करेन. नीता म्हणू लागते, हे सगळे काही जाऊबाईंमुळे झालं आहे, परंतु सूरज तुम्ही मला पुन्हा एकदा मानसन्मानाने घरात आणाल ना? आता मात्र सूरज काहीच बोलत नसतो. तर नीता म्हणू लागते, आज पाडवा आहे, मी औक्षण करून घेते. तर आता सूरज नीताला म्हणू लागतो, परंतु नीता तुला देण्यासाठी माझ्याकडे तर काहीच नाही आहे. असं म्हणत आता सूरजला खूप वाईट वाटत असतं की आज आपल्या सणानिमित्त आपल्या बायकोला देण्यासाठी आपल्याकडे काहीच नाही आहे. नीतालाही खूप वाईट वाटत असतं, तिचे अश्रू अनावर होतात. नीता म्हणू लागते, काहीच हरकत नाही, मला तर काहीच नको आहे. ज्या दिवशी दारू नावाच्या माझ्या सवतीसोबत तुम्ही काडीमोड घ्याल त्याच दिवशी खऱ्या अर्थाने माझी दिवाळी, माझा पाडवा साजरा होईल याची मला खात्री आहे. सूरज, घ्याल ना काडीमोड? आता मात्र सूरज शांतच होतो. सूरजच्या दारू पिण्यामुळे नीताला खूप त्रास होत असतो, तिला खूप वाईट वाटत असतं. आता सूरजने दारू सोडावी यासाठीच आता नीताने सूरजकडे विनंती केलेली असते. खरं तर पाडवा गिफ्ट म्हणून नीताने तेच तर आता सूरजकडे मागितलेलं असतं, परंतु सूरज मात्र काहीच बोलत नाही. नीता आता सूरजच्या उत्तराची वाट पाहत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुनंदाताई मानसीचं कौतुक करतात आणि म्हणू लागतात, खरंच खूप गोड दिसतेस. असं म्हणत आता सुनंदाताई मानसीची दृष्टच काढतात. तर त्यानंतर मानसी सुनंदाताईंचे आशीर्वाद घेते. तर आता तेवढ्यातच आभा येते आणि तेजसला म्हणते, दादा हा घे गजरा. तर तेजस म्हणतो, आता याचं काय करायचं आहे? मी आता गजरा घालून फिरायचं आहे का? म्हणजे पाडव्यानिमित्त पुरुषांनी गजरा घालावा असं काही आहे का? तर आभा म्हणते, दादा अरे काही काय बोलतोयस, अरे हा गजरा तू वहिनीच्या डोक्यात घालायचा आहेस. तर आता तेजस म्हणतो, वा, म्हणजे आता मी मुली दिसल्या की डोक्यात गजरा, मुली दिसल्या की डोक्यात गजरा, असंच करायचं आहे का? तर आता सुनंदाताई म्हणतात, तेजस अरे तुला काही कळतंय का? तुला मला वाटतं की काहीच कळत नाही आहे. अरे आज पाडवा आहे आणि त्यानिमित्त तू मानसीला हा गजरा स्वतःच्या हाताने तिच्या केसात माळावास आणि म्हणूनच आभाने तुझ्या हातात दिला आहे. तर आभाच तेजसला म्हणते, आता तरी कळालंय का? मग हा घे गजरा आणि जा, वहिनीच्या डोक्यात तू स्वतःच्या हाताने माळायचा आहे. तर तेजसच्या हातामध्ये आभा गजरा देते आणि तेजसला जबरदस्तीनेच मानसीच्या डोक्यामध्ये गजरा माळायला सांगते. तर त्यानंतर सुनंदाताई म्हणतात, तेजस अरे काय हे, एवढं लाजायची काही गरज आहे का? असं म्हणत सुनंदाताईसुद्धा तेजसला आता मानसीच्या डोक्यामध्ये गजरा माळायला सांगतात. सुनंदाताई आबाला म्हणतात, या मुलांना ना काहीच कळत नाही. तर आता तेजस मानसीच्या केसांमध्ये गजरा न माळता मापून पाहत असतो. आबा म्हणू लागते, दादा अरे काय करतोयस, गजरा हा केसात माळायचा असतो. तर आता तेजस म्हणू लागतो, मला माहीत आहे, मी माप घेत होतो. असं म्हणत आता तेजस मानसीच्या केसांमध्ये गजरा माळून देत असतो. तर आता मानसी अगदी प्रेमानेच तेजसकडे पाहत असते. तेजस आपल्या केसांमध्ये गजरा माळत आहे, त्यामुळे मानसीला खूप आनंद झालेला असतो. आता तेजस आणि मानसी एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. आता त्या दोघांना एकत्र आणि आनंदी पाहून सुनंदाताईंना खूप आनंद झालेला असतो. आता त्याचवेळी तिथे बंटी येतो आणि म्हणू लागतो, काका काय करतोयस तू? तर आता बंटी म्हणू लागतो, अरे तूच म्हणाला होतास ना की तुझी काकू खूप हुशार आहे, मग म्हटलं त्यांच्या मेंदूला थोडा हार घालावा. असं म्हणत आता तेजस मस्करी करू लागतो. तर त्याचवेळी तिथे आता दिनेश येतो आणि म्हणू लागतो, बंटी अरे तू इथे काय करतोयस आणि तुला कशाला रे चौकशा हव्या आहेत? असं म्हणत आता दिनेश बंटीला बसायला सांगतो. परंतु बंटीच दिनेशला म्हणतो, तू जाऊन बस. तर त्यानंतर आता सुनंदाताई त्या येताच तात्यांना औक्षण करून घेतात व तात्यांचं औक्षण करून झाल्यानंतर सुनंदाताई दिनेशला विचारतात, दिनेश, परंतु अजूनपर्यंत गायत्री आली नसल्यामुळे आता सुनंदाताई मानसीला म्हणतात, मानसी अगं तू तेजसचं औक्षण करून घे, तेजस तू पाटावर बस बघू, मानसी तू त्याचं औक्षण कर. आता मानसी तेजसचं औक्षण करायला जाणार, परंतु त्याचवेळी तिथे गायत्री येते आणि म्हणू लागते, वा सासूबाई, अहो नव्या सूनबाईंमध्ये तुम्ही एवढ्या गुंतून गेला आहात की तुम्ही या घरामध्ये थोरल्या सूनबाई आहेत हे तर विसरूनच गेला आहात. तर आता सुनंदाताई म्हणतात, नाही गायत्री, असं काहीच नाही आहे, तुम्ही आला नव्हता आणि म्हणूनच मी मानसीला, असं म्हणत सुनंदाताई शांतच होतात. तर आता गायत्री म्हणू लागते, अच्छा म्हणजे काल ज्याप्रमाणे केलं त्याचप्रमाणे आताही करायचं होतं. तर काल जसं मी नसताना तुम्ही माझा लक्ष्मीपूजनाचा मान या नव्या सुनेला दिलात, तसाच आजही या पाडव्याचा मान तुम्हाला नव्या सुनेला द्यायचा होता. तर आता मात्र सुनंदाताई शांतच होतात. त्यानंतर बंटी दिनेशला म्हणतो, आता तुम्ही पाटावर बसा, मम्मा तुमचं औक्षण करेल, मम्मा करशील ना औक्षण? तर आता गायत्री म्हणू लागते, हो तर औक्षण तर करणारच आहे, आज पाडव्याचा दिवस आहे म्हणून शास्त्र म्हणून का होईना पण औक्षण तर करावंच लागेल. असं म्हणत आता गायत्री दिनेशचं औक्षण करत असते. आता औक्षण करून झाल्यानंतर दिनेश गायत्रीला पाचशे एक रुपये ओवाळणी देतो. तर त्यानंतर गायत्री ती ओवाळणी न घेताच निघून जात असते. दिनेश म्हणतो, गायत्री अगं ओवाळणी राहिलीस. तर आता गायत्री म्हणते, ओवाळणी? असं म्हणत गायत्री आता बंटीला आवाज देते आणि म्हणू लागते, बंटी हे घे, यामध्ये तुला चॉकलेट घे आणि उरलेस तर तुझ्या पप्पाला दे, म्हणजे जाण्या येण्याच्या खर्चासाठी तरी मिळतील. तर आता बंटी म्हणतो, उरणारच नाही. तर गायत्री म्हणते, मला तर ते माहीतच आहे. तर त्यानंतर सुनंदाताई तेजसला म्हणतात, तेजस तू पाटावर बस, मानसी आता तेजसचं औक्षण कर. तर आता सुनंदाताईंनी सांगितल्याप्रमाणे मानसी आता तेजसचं औक्षण करते. तर त्यानंतर आता गायत्री म्हणू लागते, नवीन लग्न आहे आणि म्हणूनच बायकोसाठी ओवाळणी तर द्यावीच लागेल आणि तसंही साहेबांना नोकरीही लागली आहे, मग ओवाळणी द्यायला काहीच हरकत नाही.
जास्ती नाही पण सव्वा एक रुपया तर ठेवूच शकता. आता मात्र गायत्री वहिनींच्या ह्या बोलण्याचा तेजसला खूप राग आलेला असतो, परंतु तेजस मात्र काहीच प्रत्युत्तर करत नाही. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं तेजस फोनवर बोलत कोणाला तरी घरी यायला सांगत असतो. तर आता सुनंदाताई विचारतात, काय रे कोण येत आहे घरी? तर मानसी म्हणते, आजही माझ्या माहेरहून कोणी येत आहे का? तर तेजस म्हणतो, नाही, रणजित येत आहेत. आता मात्र मानसीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे तेजस विचार करत म्हणतो, छोटे कानातले त्यांना छान वाटतील का? तर त्याचवेळी तेजसचं मन तिथे येतं आणि तेजसला म्हणतं, छोटे कानातले म्हणजे बारीक बारीक गोष्टींचाही आता विचार करू लागलायस. तर त्याचवेळी तेजस म्हणतो, नाही नाही असं काहीच नाही आहे, खरं तर त्यांना गिफ्ट देऊन मला त्यांना या नात्यामध्ये अडकवायचंच नाही आहे. तर तेजसचं मन म्हणतं, मग एक काम कर ना, तुझ्या मनात जे काही आहे, जे काही घडून गेलं आहे, त्यांची आणि तुझी भेट कशी झाली हे सगळंच काही त्यांना सांगून टाक. आता मात्र तेजस शांतच होतो. तर आता तेजस मानसीला सत्य परिस्थिती सांगेल का की नकळत तेजसही मानसीच्या प्रेमात पडेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.